लोक, आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक. Birthday to you, happy birthday to you. अगं, कोणाचा वाढदिवस आहे? माहित नाही का तुला? नाही. अरे देवा, आज संविधानाचा वाढदिवस आहे. हो का? आपल्याला संविधानाने काय काय दिलं? न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुभाव, एवढं सगळं दिलं संविधानाने. हो का? आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक. पण हे कोणी लिहिले आहे? पण हे संविधान कोणी लिहिले आहे? हे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिले आहे. हो का? माहित आहे का तुम्हाला? काय? भारतीय संविधान पूर्ण करण्यासाठी किती वर्ष लागले होते? किती वर्ष? 2 वर्ष 11 महिने 18 दिवस लागले आहेत. हो का? आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक. संविधान दिनाच्या विजय! भारत माता की जय! संविधान दिनाच्या विजय! धन्यवाद.
स्टार्ट.
चवदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवा आणि चवदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवानी, नवशक्ती मागे स्फूर्ती, भीमकाय देई स्फूर्ती, जन्मत्यास दिली वाणी, चवदार तळ्याचे पाणी, चवदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवा आणि चवदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवानी. ते बदलाचे झाले, दीनांना प्रेरित केले, अन्यायास लढुनी नवशक्ती मानवा आणि चवदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवानी नाकारून परंपरेला, स्वीकारून मानवतेला, करुणेची आज राणी, चवदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवा आणि चवदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवानी. मानवास कवी पण दिले, धर्मचक्र हे परतोनी, नवशक्ती मानवा आणि चवदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवानी चवदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवा आणि चवदार.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आराध्या आहे. आपण संविधान दिन साजरा करत आहोत. सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. भारताचे संविधान हा देशाचा सर्वांचा कायदा आहे. संविधानामुळे भारताचे संविधानामुळे समाज व हक्क अधिकार दिले आहेत. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे योगदान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणतात. आपण सर्वांनी संविधानाचा आदर करूया. जय हिंद, जय भारत.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव नंदिनी. आज 26 नोव्हेंबर आहे. आपण भारताचा संविधान दिन साजरा करीत आहोत. प्रथम सर्वांना संविधान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. हे संविधान लिहिण्यासाठी 2 वर्ष 11 महिने व 18 दिवस लागले. हे संविधान आपल्याला न्याय, समता, स्वातंत्र्य, बंधुताची हमी देते. आपण सर्वांनी आपला संविधानाचा आदर केला पाहिजे. जय हिंद, जय भारत.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव दिव्यानी आहे. आज 26 नोव्हेंबर आपण संविधान दिन साजरा करण्यासाठी येथे जमलो आहोत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. भारताची राज्यघटना हे भारताचे संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहे. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. संविधान तयार करण्यासाठी 2 वर्ष 11 महिने व 18 दिवस लागले. 26 नोव्हेंबर 1949 रोजी ते पूर्ण होऊन स्वीकारण्यात आले. यानंतर 26 जानेवारी 1950 रोजी ते.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव मानसी. मी तुम्हाला संविधान काय छोटीशी कविता सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावी. भारत माझी माऊली, संविधान त्यांची सावली, थोर आपले संविधान करुणी संविधानाचा सन्मान. संविधान असे लिहिले की सूर्यचंद्र असेपर्यंत मिटणार नाही. गुण बाबासाहेब आंबेडकरांचे या जन्मनात मिटणार नाही. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
Good morning, everyone, respected principal, teachers, and all my dear friends. My name is Chirag. Today I am speech of Constitution Day. National Constitution Day is celebrated on the 26th of November every year. Jai Hind, Jai Bharat. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव गायत्री आहे. भारतात 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. भारताची राज्यघटना हे भारताचे संविधानचे भारताचे हे 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारताने संविधान स्वीकार केला होता. 26 जानेवारी 1949 रोजी भारताने संविधान लागू करण्यात आले. संविधान तयार करण्यासाठी 2 वर्ष 11 महिने व 18 दिवस लागले. संविधान तयार करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मोलाचे योगदान दिले. जय हिंद, जय भारत.
नमस्कार, माझे नाव दुर्गेश. आदरणीय प्राचार्य, शिक्षक आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज दिन साजरा करण्यासाठी येथे जमलेला आहोत. 26 नोव्हेंबर 1949 रोजी आपल्या संविधान सभेने भारतीय राज्यघटना स्वीकारली आणि ऐतिहासिक दिवस संविधान दिन म्हणून ओळखला जाऊ लागला. जय हिंद, जय भारत.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव विद्या संजय बी. आज 26 नोव्हेंबर हा दिवस आपण भारताचा संविधान दिन म्हणून साजरा करत आहोत. सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. बाबासाहेब भीमराव आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे जनक आहेत. भारतीय संविधानामध्ये एकूण 48 आर्टिकल्स किंवा ओळी आहेत. हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. भारतीय संविधान पूर्ण करण्यासाठी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस लागले आहेत. संविधान आपल्याला न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता देण्यासाठी हमी देते. जय हिंद, जय भारत.
नंदनी आहे. मी काही डॉक्टर बाबासाहेब यांच्याविषयी काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे. डॉक्टर बाबासाहेब यांचे पूर्ण नाव डॉक्टर बाबा भीमराव आंबेडकर असे होते व त्यांचे जन्म 14 एप्रिलमध्ये झाला होता व त्यांचे पत्नीचे नाव रमाबाई भीमराव आंबेडकर असे होते व त्यांचे
ते
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव संस्कार गोपाल माळे आहे. आज 26 नोव्हेंबर आहे. आपण सर्वजण इथे संविधान दिन साजरा करत आहोत. प्रथम सर्वांना संविधान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लेखित संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाचे शिल्पकार आहेत. संविधान लिहिण्यासाठी 2 वर्ष 11 महिने व 18 दिवस लागले. संविधान हे आपल्याला न्याय, समता, बंधुभाव, स्वातंत्र्याची हमी देते. आपण सर्वांनी संविधानाचा आदर केला पाहिजे. 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान सभेने भारतीय संविधान राज्यघटना स्वीकारली. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव दुर्गे जगदीश पाटील. आज 26 नोव्हेंबर हा दिवस आपण भारताचा संविधान दिन म्हणून साजरा करत आहोत. सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. भारतीय राज्यघटना हे भारताचे संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. भारतीय राज्यघटना हा भारताचा सर्वोच्च कायदा आहे. जय हिंद, जय भारत.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव भावेश खंडेराव बदाने. लहानापासून थोरांपर्यंत सर्वांचेच ठेवले जाते भान, सर्वांचेच ठेवले जाते भान. नागरिकांना मिळतो मुक्त हक्क. इतके श्रेष्ठ आमचे संविधान, इतके श्रेष्ठ आमचे संविधान. आज 26 नोव्हेंबर आपण संविधान दिन साजरी करत आहोत. सर्वप्रथम तुम्हाला संविधान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. भारताची राज्यघटना हे भारताचे संविधान आहे. संविधान भारताची सर्वोच्च कायदा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. संविधान तयार करण्यासाठी 2 वर्षे 11 महिने 18 दिवस लागले. 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान पूर्ण होऊन स्वीकारण्यात आले. यानंतर 26 जानेवारी 1949 रोजी ते लागू करण्यात आले. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव कीर्ती दीपक वीर आहे. आज 26 नोव्हेंबर आपण संविधान दिन साजरा करत आहोत. आपल्या महान
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव वेदिका नितीन सोनवणे. आज 26 नोव्हेंबर हा दिवस आपण भारताचा संविधान दिन म्हणून साजरा करत आहोत. सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. लहानापासून थोरांपर्यंत सर्वांचेच ठेवले जाते भान. नागरिकांना मिळतो.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव हर्षदा भूषण पाटील. आज 26 नोव्हेंबर हा दिवस आपण भारताचा संविधान दिन म्हणून साजरा करत आहोत. सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. बाबासाहेब भीमराव आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे जनक आहेत. भारतीय संविधान पूर्ण करण्यासाठी
2 वर्ष 11 महिने 18 दिवस लागले आहेत. सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. बाबासाहेब भीमराव आंबेडकर हे राज्यघटनेचे जनक आहेत. संविधान पूर्ण करण्यासाठी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस लागले आहेत. हे भारतीय संविधानामध्ये एकूण 48 आर्टिकल्स किंवा ओळी आहेत. हे सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव वेदिका नॅन्सिंग गिरासे. आज 26 नोव्हेंबर हा दिवस आपण भारताचा संविधान दिवस म्हणून साजरा करतो. सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. लहानपणापासून थोरांपर्यंतच्या सर्वांचेच ठेवले जाते भान. नागरिकांना मिळतो मुक्त हक्क, इतके श्रेष्ठ आमचे संविधान. भारताची राज्यघटना हे भारताचे सर्वोच्च कायदा आहे. भारताचा सर्वोच्च कायदा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव मनस्वी जितेंद्र सावंत. आज 26 नोव्हेंबर हा दिवस आपण भारताचा संविधान दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. भारतीय संविधान सभेने 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान स्वीकारलेले होते. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव उमेश रवींद्र गिरासे. आज 26 नोव्हेंबर हा दिवस आपल्या भारताच्या संविधान दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 26 नोव्हेंबर हा दिवस आपल्या भारताच्या संविधानाचा गौरव सांगणारा अभिमानाचा दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घडवलेले संविधान प्रत्येक भारतीयाला न्याय, स्वातंत्र्य आणि समानतेचे अधिकार देते. संविधान दिन आपल्याला आपल्या कर्तव्याची व जबाबदारीची जाणीव करून देते. देशाची प्रगती या संविधान मूल्यातून होते. चला, संविधान दिन आपण लोकशाही, बंधुता आणि देशभक्ती अधिक दृढ करूया. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शादाब शाकीर शाह फकीर. आज 26 नोव्हेंबर हा दिवस आपल्या भारताचा संविधान दिन म्हणून साजरा करत आहोत. सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 26 नोव्हेंबर हा दिवस आपल्या भारतीय संविधानाचा गौरव सांगणारा अभिमानाचा दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घडवलेले संविधान प्रत्येक भारतीयाला न्याय, स्वातंत्र्य आणि समानतेचे अधिकार देते. संविधान दिन आपल्याला आपल्या कर्तव्याची व जबाबदारीची जाणीव करून देते. देशाची प्रगती या संविधानातील मूल्यातून होते. चला, संविधान आपण लोकशाही, बंधुता आणि देशभक्तीचे मूल्य अधिक दृढ करूया. जय हिंद.
संविधान लिहिणाऱ्या कॅलिग्राफरचे नाव काय? प्रेम बिहारी नारायण रामदास. संविधानावर पहिले हस्ताक्षर कोणाचे होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. संविधानावर किती हस्ताक्षर झाल्या?
284. संविधान किती पानाचे आहे? 251. संविधान सभेला किती महिला उपस्थित होत्या? 15 महिला. संविधान बनवायला किती खर्च आला? 63,96,729. संविधानमध्ये एकूण किती शब्द हिंदीत आहे? 1,17,385. संविधान मध्ये एकूण किती शब्द इंग्रजीत आहे? 1,46,385. प्रारूप समितीचे अधिकारी कोण होते? Doctor Bhimrao Ambedkar. Thank you.
संविधान दिनाचा, भारतीय संविधान दिनाचा. वंदे.
समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही.
भारत माता की, भारत माता की. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.